हिंदू खाटीक आर्थिक महामंडळाची स्थापना केल्याबद्दल भंडाऱ्यात हिंदू खाटीक समाज बांधवांनी महायुती सरकारचा केला धन्यवाद. गेले अनेक वर्षांपासून हिंदू खाटीक समाज ज्या लढाईकरिता लढत होता त्या लढाईला आज महायुती सरकारमुळे मिळालं यश. भंडाऱ्यात संपूर्ण हिंदू खाटीक समाजाने महायुती सरकारचा केला धन्यवाद. महाराष्ट्रात सत्तेत असलेली महायुती सरकारने गेल्या दोन महिन्यांमध्ये आठशेच्या वर जी आर काढले, ज्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे हिंदू खाटीक संघ महामंडळाची स्थापना आहे. गेले अनेक वर्षांपासून हिंदू खाटीक हा समाज वंचित राहिल्यामुळे आज राज्यातील शिंदे व फडणवीस महायुती सरकारने अखेर हिंदू खाटीक समाजाकरिता आर्थिक महामंडळाची स्थापना केल्याची घोषणा केली असून भंडारा जिल्ह्यातील संपूर्ण हिंदू खाटीक समाजाच्या वतीने सात ऑक्टोबर सायंकाळी आठ वाजता गांधी चौक येथे फटाके फोडून जनतेला मिठाई वाटप करत हिंदू खाटीक समाज बांधवांनी नाचत गात ढोल ताशांवर आनंद उत्सव साजरा केलाय. महाराष्ट्रातील सत्तेत असलेली शिंदे फडणवीस महायुती सरकारच्या या निर्णयामुळे हिंदू खाटीक समाजात आनंद उत्सव तसेच भंडाऱ्यात संपूर्ण हिंदू खाटीक समाज बांधवांनी महायुती सरकारचा धन्यवाद यावेळी करण्यात आलाय.
महारा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अजित पवार गुटांच्या जे युतीचं सरकार आहे, त्या सरकारने गेल्या दोन महिन्यामध्ये जवळपास लोकोपयोगी आठशे जी आर काढले आणि त्यामध्ये हा एक महत्त्वाचा जी आर की जे हिंदू खाटीक समाज आहे, इतके वर्षानुवर्ष वंचित राहिलेलं होतं, त्यांना कुठेतरी न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी खाटीक समाजाकरता आर्थिक महामंडळाची युती शासनाने स्थापना केली आहे. त्याबद्दलचा हा जल्लोष आहे. लोकांमध्ये शासनाच्या विषयी आदर निर्माण झालेला आहे आणि त्या अनुषंगानं येणाऱ्या निवडणुकीला हा समाज पूर्णपणे युतीच्या पाठीशी उभा राहील असं मला ह्या वतीनं सांग.
कटारे भंडारा. मी खाट आमच्या खाटीक समाजाला महायुतीने जो निर्णय दिला तो अत्यंत महत्त्वाचा ठरला. आमच्या समाजाच्या भरपूर मागण्या महामंडळामध्ये आधीपासून पेंडिंग असल्या, त्यावर आता निर्णय अ, सिद्ध झालेला आहे. त्याच्यामुळे ही आम्ही त्या महामंडळाचा खूप खूप आभार मानतो आणि ही जो ज हा जो जल्लोष आहे, हा जल्लोष आम्ही खूप अ, थाटामाटाने साजरा करत आहोत. ह्या महायुतीमुळेच सर्व सिद्ध झालेलं आहे. महायुतीचा फार फार धन्यवाद.